नमस्कार. आज आपण कुंडली, अंकशास्त्र आणि वास्तू या तिन्ही गोष्टी आमच्या जीवनात कशा कार्य करतात किंवा आम्हाला कसं मार्गदर्शन करतात किंवा आम्हाला येणारे अडथळे, आम्हाला मिळणारे यश, आम्हाला मिळणारा विजय हा कशा प्रकारे या तिन्ही गोष्टीतून मिळतो या विषयावरती आपण सखोल चर्चा करणार आहे. याचा अभ्यास. कुंडली आमच्या जीवनामध्ये आम्हाला दिशा दर्शवण्याचंच काम करते. म्हणजे की माझ्या जीवनामध्ये उद्या किंवा येणाऱ्या नवीन वर्षामध्ये किंवा माझ्या जीवनामध्ये माझं माझं शिक्षण, माझं करिअर, माझं आरोग्य, माझी संपत्ती, माझे संबंध किंवा अनेक गोष्टी माझ्या जीवनामध्ये येणाऱ्या पुढच्या माझ्या दशा कशा असतील आणि त्याच्या पुन्हा दिशा कशा असतील हे दर्शवणारं शास्त्र म्हणजे कुंडली आहे. कुंडली आम्हाला आमच्या दैनंदिन जीवनामध्ये व्यक्ती काय करू शकतो, व्यक्ती पुढे जाऊन काय होणार आहे किंवा व्यक्तीचा उद्याचा दिवस, व्यक्तीचं भविष्य, व्यक्तीचं जीवनमान हे कसं असेल, त्याच्यामध्ये त्याला किती प्रॉब्लेम येतील, किती त्या प्रॉब्लेमला तो कशा प्रकारे सॉल्व करू शकतो किंवा त्या प्रॉब्लेमला तो कशा प्रकारे सामोरे जाऊ शकतो किंवा त्याला ते प्रॉब्लेमच येणार नाहीत किंवा त्याला किती त्याच्या जीवनामध्ये काही गोष्टींचा स्ट्रेस आहे हे त्या व्यक्तीला या ठिकाणी समजून येतं आणि त्याच्यानुसार मग त्याला मिळतात त्या दिशा. हे आम्हाला कुंडलीनुसार आमच्या जीव लाईफमध्ये कळतं. जन्मकुंडली आणि तिच्या जीवनातील भूमिका काय आहेत, तर जन्मकुंडली ग्रहांची स्थिती दर्शवते, व्यक्तीच्या जीवनावरती ग्रहांची स्थिती दर्शवते. ज्या वेळेला एखादं बाळ किंवा एखादी व्यक्ती किंवा आम्ही ज्या वेळेला जन्माला आलो त्या त्या वेळेला आकाशामध्ये त्या ग्रहांची ज्या पद्धतीने स्थिती होती आणि ती स्थिती आमच्या कुंडलीमध्ये कशा प्रकारे किंवा कोणत्या कोणत्या भावामध्ये त्याची नजर आहे किंवा ते ग्रह कोणत्या कोणत्या भावामध्ये बसलेले आहेत त्यानुसार ती ते ग्रह आमच्या जीवनावरती सकारात्मक किंवा नकारात्मक आमच्या जीवनावरती परिणाम दर्शवत असतात. हे सांगणारं शास्त्र म्हणजे कुंडली.
कुंडलीचा वापर आम्ही, मी मगाशी जसं सांगितलं, कुंडलीचा वापर आम्ही मुख्यतः आमचं भविष्य पाहण्यासाठी, आमचं व्यक्तिमत्व पाहण्यासाठी, आमचा विवाह पाहण्यासाठी किंवा आमचा व्यवसाय करत असताना पाहण्यासाठी किंवा आम्हाला एखादी नवीन गोष्ट करायची आहे किंवा नवीन रचना सुरू करायची आहे तर तो माझ्यासाठी येणारा काळ किंवा माझ्यासाठी आलेली ही संधी, ही संधी कशी आहे हे ओळखण्याचं शास्त्र किंवा यामध्ये मदत करणारं शास्त्र म्हणजे कुंडली आहे. त्याच प्रामुख्याने कुंडलीतील महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, तर कुंडलीतील महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते ग्रहस्थिती, राशी आणि भाव, त्याचबरोबर व्यक्तित्व, व्यक्तीवरती त्याच्या जीवनावरती त्या घटकांचा कशा प्रकारे परिणाम होतोय हे दर्शवणारं शास्त्र म्हणजे कुंडली आहे. मी थोड्याच पद्धतीने आपल्याला सांगतो किंवा एक विश्लेषण करतो की एखादा व्यक्ती जन्माला आला, प्रत्येक व्यक्ती जन्माला येतो, तुम्ही आलाय मी आलोय, परंतु माझ्या लाईफमध्ये उद्या काय होणार आहे किंवा माझं जीवनमान पुढं कसं असणार आहे हे दर्शवणारं शास्त्र म्हणजे कुंडली. आम्ही कधीही आमची कुंडली बदलू शकत नाही, कुंडलीमध्ये आमच्या कुठलेही बदल करू शकत नाही. आमच्या कुंडलीमध्ये जे लिहिलंय, आमच्या कुंडलीमध्ये जे परमेश्वरानं भगवंतांनी जे मांडलंय हे आमच्या लाईफमध्ये योग्य पद्धतीचंच त्यानं आखणी केलेली आहे किंवा मांडणी केलेली आहे. प्रामुख्याने एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये येणारा उद्याचा काळ खराब आहे, एखाद्या जीवन व्यक्तीच्या जीवनामध्ये उद्याचा येणारा काळ हा खराब आहे, मग त्याची तीव्रता कशी कमी करू शकतो, त्याची दाहकता कशी कमी करू शकतो, हेच आधी सांगणारं का दाखवणारा मार्ग म्हणजे कुंडली. किंवा तुझ्या जीवनामध्ये उद्या अमुक तमुक गोष्ट घडणार आहे किंवा उद्या तुझ्या जीवनामध्ये जसं की बाबा तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी उद्या एखाद्या ठिकाणी तुम्हाला फंक्शनला पोचायचं आहे किंवा एखाद्या कार्यक्रमाला पोचायचं आहे आणि त्या कार्यक्रमाला जात असताना तुम्हाला तुम्हाला माहीत आहे की एखाद्या ठिकाणी रस्त्याला ट्रॉफिक लागलंय किंवा त्या रस्त्यामध्ये रस्त्याचं काम चाललंय, खोदकाम चाललंय आणि तुम्हाला अर्जंट पोचायचं आहे. तर एक तर ही झाली तुमची ऑलरेडीची दशा की उद्या मला या या ठिकाणी इमर्जन्सी इंटरव्ह्यूला जायचं आहे किंवा कार्यक्रमाला जायचं आहे आणि तो रस्ता एकदम ब्लॉक आहे. त्यावेळेला तुम्ही त्याच्यानुसार मार्ग शोधणे आणि त्या मार्गातून पर्याय काढणे म्हणजे कुंडली. माझ्याकडे बी एम डब्ल्यू आहे, मर्सडीज आहे, ऑडी आहे किंवा महाग गाड्या आहेत, तर मला गाडी बघून नाही तर त्यावेळेला लागलेलं ट्रॉफिक आणि त्या ट्रॉफिकबरोबर तो असणारा रस्ता, या रस्त्यानुसार माझा होणारा प्रवास म्हणजे माझी कुंडली आहे. त्यासाठी आम्हाला कुंडली आमची दशा दाखवत असते की बाबा तुझं उद्याचं कार्य कसं आहे किंवा तू कसं तुझं जीवनमान राहणार आहे किंवा कसं घटित होणार आहे किंवा तुझा दिवस कसा जाणार आहे, हे सांगणारं शास्त्र किंवा हे दर्शवणारं शास्त्र म्हणजे कुंडली. दुसरं शास्त्र आहे अंकशास्त्र. आता कुंडलीमध्ये पण नऊ ग्रह आहेत, अंकशास्त्रामध्ये पण नऊ ग्रह आहेत. हेच नऊ ग्रह आमच्या जीवनामध्ये विविध प्रकारचे आमच्या जीवनावरती पैलू टाकत असतात, परिणाम दर्शवतात. अंकशास्त्रातील रहस्यमय गोष्टी अशा आहेत की व्यवहारिक जीवनामध्ये आमच्या प्रत्येक रोजच्या व्यवहारिक जीवनामध्ये अंकशास्त्राचा प्रभाव आहे, अंकांचा प्रभाव आहे आणि त्या अंकाला आम्ही शास्त्रामध्ये हे करून आम्ही त्याचं जीवनामध्ये आमच्या रोजच्या त्याचा परिणाम पाहत असतो. मग तो परिणाम सकारात्मक असेल किंवा नकारात्मक असेल हे आम्ही ह्याच्यामधून ओळखतो. जसं की अंकशास्त्राचं मूळ आणि जीवनाचं महत्त्व. अंकशास्त्र हे संख्यांच्या गुड्डतेवर ते आधारित आहे असते. प्रत्येक अंकांचा व्यक्तिमत्व, नशीब आणि करिअरवर कसा प्रभाव पडतो हे आम्हाला आमचं अंकशास्त्र दाखवतं. जसं की अंकशास्त्रामध्ये मूलांक आणि भाग्यांकाची व्याख्या किंवा मूलांक आणि भाग्यांकाची व्याख्या आहे किंवा तो एक नंबर आहे. हे नंबर आम्हाला आमच्या जीवनमानाबद्दल सांगत असतात. जसं की एक अजून उदाहरण मी आपणास देईल. जर मूलांक हा आपण जर आपला ड्रायव्हर पकडला आणि भाग्यांक हा आपला कंडक्टर पकडला, जर मूलांकाला आपल्या आणि भाग्यांकामध्ये मतभेद असतील किंवा त्यांच्यामध्ये विभिन्नता असेल तर तुमचा प्रवास योग्य होईल का? तुमचं ध्येय तुम्हाला गाठताना सोपं होईल का? किंवा तुम्हाला ज्या लेवलपर्यंत पोहोचायचं आहे ती लेवल तुम्हाला त्या स्टेशनपर्यंत किंवा त्या प्लॅटफॉर्मपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल का? हे सांगणारं शास्त्र म्हणजे अंकशास्त्र.
जसं की मी वारंवार सांगतो, एखाद्या व्यक्तीचा मुलांक एक आहे आणि त्याचा भाग्यांक आठ आहे. मुलांक एक म्हणजे सूर्य आहे आणि भाग्यांक आठ म्हणजे शनी. ही आपसमामध्ये वेगवेगळे जाणारी गोष्ट आहे. सूर्याला वेगळ्या दिशेने जायचं आहे, परंतु कंडक्टर त्याला वारंवार थांबवतोय, त्याला वारंवार वेगळी किंवा त्याच्यात चुका दाखवतोय किंवा त्याला स्टॉप घ्यायला सांगतोय. अशा अनेक, यासाठी आपल्याला प्रोफेशनल ज्यावेळी अंकशास्त्र कोर्स आपण शिकू त्यावेळेला त्याच्यामध्ये आपल्याला माहिती होईल आणि शिकता येईल. आता ह्यामध्ये फक्त आपण अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र आमच्या जीवनात कसं परिणाम करतं याची थोडीशी माहिती. अंकशास्त्र व्यक्तीच्या जीवनावरती प्रत्येक जीवनामध्ये, जसं की आम्ही जन्मल्यानंतर आम्हाला सगळ्यात पहिलं मिळालं म्हणजे ते जन्मतारीख, त्यानंतर आम्हाला जी मिळालं ती वेळ. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्हाला मिळाला तो एक अंक आणि हाच अंक आमच्या जीवनामध्ये परिणाम घालत असतो. ज्यावेळेला आम्ही शाळेत जातो त्यावेळेला शाळेतील आम्हाला नंबर, आम्ही वाहन घेतो त्यावेळेला वाहनाचा नंबर, ज्यावेळेला आम्ही घर घेतो त्यावेळेला घराचा नंबर, आम्ही मोबाईल घेतो तेव्हा मोबाईलचा मधील नंबर, हे सगळे अंक आम्हाला फॉलो करत असतात किंवा आम्हाला सर्च करत असतात आणि आमच्यासोबत असतात. आणि हेच अंक आमच्या जीवनामध्ये आम्हाला त्यानुसार आमच्या जीवनामध्ये परिणाम देत असतात. त्यामुळे अंकांचं गणित हे खूप महत्त्वाचं आहे आणि अंकशास्त्र आमच्या जीवनामध्ये इतकंच महत्त्वाचं आहे. जसे काही उदाहरण घेऊया आपण. अंकशास्त्रामध्ये एक सात नऊ यांचं महत्त्व आणि त्यांच्या अर्थात अर्थाचं समजून घेणं जीवनात दिशा दर्शवतं. म्हणजे एक नंबर आम्हाला काय देतो, सात नंबर दोन नंबर आम्हाला काय देतो, तीन नंबर आम्हाला काय देतो, चार नंबर आम्हाला काय देतो, पाच नंबर काय देतो, सहा नंबर काय देतो, सात नंबर काय देतो, आठ नंबर काय देतो, नऊ नंबर काय देतो. अशा नवही अंकांचे आमच्या जीवनामध्ये काय परिणाम आहेत, त्याचे काय घटक आहेत हे पाहणं आम्हाला खूप अत्यंत महत्त्वाचं.
आपण हे महत्त्वाचं म्हणजे जे अंकशास्त्र शिकणार आहेत किंवा ज्यांना अंक या गोष्टीमध्ये शिकण्याची रुची आहे, आपलं स्वतःचं जीवन घडवता घडवता इतरांनाही समाजालाही काहीतरी द्यायचं आहे आणि आपलं एक करिअर घडवायचं आहे, या लोकांसाठी हा एक मूळ असणारा कोर्स. आणि ह्या आपण सुरुवातीला कसं साकारलं पाहिजे, कशी सुरुवात केली पाहिजे याबद्दल थोडंसं माहिती करू. वास्तू आम्हाला सकारात्मक ऊर्जा देते. आपण ज्योतिष पाहिलं, अंकशास्त्र पाहिलं, आता आपण जे पाहतोय ते वास्तू. वास्तू आम्हाला काय देते? सकारात्मक देते. एखाद्या ठिकाणामध्ये किंवा एखाद्या घरामध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या घरामध्ये थांबावंसं वाटतं किंवा त्या घरामध्ये बसावंसं वाटतं, तिथे लोकांच्यावर चर्चा करावीशी वाटते. पण काही अशी घरा घरं असतात किंवा खूप मोठी मोठी घरं असतात, इंटेरियर केलेलं असतं, अनेक सजावट केलेली असते, अनेक खूप काही असतं. परंतु अशा घरामध्येही आपल्याला दहा मिनिटाच्या वरती थांबण्याची इच्छाही होत नाही, कारण की त्या घरामध्ये सकारात्मक एनर्जी नसून नकारात्मक एनर्जी असते. काही वेळेला काही झोपड्या असतात किंवा आणि छोटी मातीची घरं असतात किंवा गावाकडची घरं असतात, अशा ठिकाणी किंवा चाळीतली घरं असतात, अशा ठिकाणी आम्हाला थांबावं असं वाटतं. एखाद्या चांगल्या टावरमध्ये गेल्यानंतर एखाद्या घरामध्ये, याचं नक्की कारण आहे की त्या वास्तूमधील जी ऊर्जा आहे ती नकारात्मक आहे. हे दर्शवणारं म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही सुरक्षित राहतोय, एखादी पक्षी किंवा एखादा प्राणी त्याचा नवजीव निर्माण करत असतो, त्यावेळेला तो पाहतो ती म्हणजे सुरक्षा, आणि सुरक्षा देणारं स्थान म्हणजे आमची वास्तू. ज्या वेळेला एखादा पक्षी अंडी देतो किंवा त्याचं नवीन जीवनमान तयार करत असतो किंवा तो नवीन आपलं संतान निर्माण करत असतो, त्यावेळेला पहिल्यांदा तो बघतो ती सेफ्टी बघतो. म्हणजे काय बघतो? समजा उदाहरणार्थ आज आपण कबूतर घेऊया. आपल्या बाल्कनीमध्ये, आपल्या घराच्या अवतीभोवती कबूतर काय करतं? तर घरटं बनवतं. आणि ते घरटं जर तिथला मालक किंवा तिथला व्यक्ती तर ते घरटं काढत असेल, फेकून देत असेल, तर कबूतर काय करतं? त्याच्यावरती त्याला कळतं की इथे मी ज्या बाळांना माझ्या जन्म देणार आहे ती सेफ नाहीये, सेक्युर नाहीये. मग त्यावेळेला ते नवीन घर तयार करण्याचा प्रयत्न करतं. जसं चिमणी असेल, अनेक पक्षी आपलं ज्या वेळेला घर निर्माण करतात किंवा आपला प्रपंच म्हणूया किंवा स्वतःची सिक्युरिटी किंवा स्वतःचा परिवार फुलवण्यासाठी कार्य करतात, त्यावेळेला ते ऊर्जेचा आणि संरक्षणाचा आधार घेतात.
ऊर्जेचा आणि संरक्षणाचा आधार घेतात. तेच संरक्षण म्हणजे वास्तू आहे. दिवसभर तुम्ही काम करून आलेला आहात आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला तो मान सन्मान किंवा तुमची तुमच्याबद्दल आपुलकी, तुमच्याबद्दल प्रेम, दया, माया, ममत्व जर नसेल तर या वास्तूमध्ये किंवा या घरामध्ये आपल्याला तरी फ्रेश वाटेल का? आपल्याला तरी चांगलं वाटेल का? याचं कारण आहे की वास्तूमध्ये असणाऱ्या दिशेमध्ये किंवा वास्तूमध्ये असणाऱ्या नकारात्मक एनर्जीचा, ऊर्जेचा तेथील प्रत्येक सदस्यावरती किंवा कुटुंबामध्ये त्याचा परिणाम होत आहे. यासाठी वास्तू सकारात्मक ऊर्जेचे असणं हे खूप गरजेचे आहे. दिशांचा अर्थ काय आहे? वास्तुशास्त्रामध्ये किंवा वास्तूमध्ये दिशांचे महत्त्व, कारण योग्य दिशा सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणते, घरातील सृष्टीला संस्कृती सृष्टीला संतुलित ठेवते. हेच सांगितलं, जर आमच्या घरामध्ये आम्हाला आनंद, मान, पैसा, आरोग्य, नातेसंबंध, त्याचबरोबर आमचं करिअर, मुलांचं शिक्षण, त्याचबरोबर समाजातील समज संबंध, कामातील संबंध, व्यवसायातील संबंध यामध्ये कुठेतरी आम्हाला अडथळे येत आहेत. याचं कारण आहे की आमच्या वास्तूमध्ये आमच्या वास्तूमधील ऊर्जा कुठे ना कुठेतरी खराब आहे. त्यामुळे आमच्या वास्तूमधील दिशांचा महत्त्व, दिशां पाहून किंवा दिशांतील ऊर्जा पाहून त्या ठिकाणची ॲक्टिव्हिटी करणं किंवा त्या ठिकाणची बांधणी करणं हे खूप गरजेचं आहे. आम्ही ज्योतिष, अंकशास्त्र आणि वास्तू या तिन्ही गोष्टीबद्दल थोडीशी माहिती घेऊ.
अंकशास्त्र आम्हाला काय देतं तर आमच्या दैनंदिन जीवनामध्ये जे नंबर फिरतायत किंवा जे अंक फिरतायत हे आमच्यावरती कसे परिणाम टाकतात. आता दैन दोन थोडीशी झलक घेऊया. दैनंदिन जीवनात आम्हाला अंक काय देतात? सगळ्यात पहिल्यांदा आपण जो मोबाईल वापरतोय आपण जो मोबाईल वापरतोय त्या मोबाईलमध्ये असणारा नंबर हाही आम्हाला रोज फॉलो करतोय. मग तो सकारात्मक असेल किंवा नकारात्मक असेल, आमच्या घराचा नंबर हे आम्हाला फॉलो करतोय. ज्या गाडीतून आम्ही ऑफिसपर्यंत किंवा आमच्या कार्यालयापर्यंत आम्ही पोहोचतोय तो गाडीचाही नंबर आम्हाला आमच्या जीवनामध्ये फॉलो करत आहे. मग तो सकारात्मक आहे का नकारात्मक आहे, त्याच्यापासून चांगले परिणाम काय घडतायत, नकारात्मक काय परिणाम घडतायत हे पाहणंही तितकंच गरजेचं आहे. याच्यासाठी अंकशास्त्र येणं. ज्योतिषशास्त्रानं आम्हाला काय सांगितलं? ज्योतिषशास्त्र या शास्त्रामध्येच नावामध्येच अर्थ लपलेला आहे. ज्योतिषशास्त्र जे आहे हे शास्त्र आम्हाला अंधारातून उजेडापर्यंत नेण्याचं काम करते, किंवा जर तुम्ही उजेडात असाल आणि अंधार शोधण्याचा प्रयत्न करताय तर ते अंधारापर्यंत नेल्याशिवाय मला पोचवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्या शास्त्राचा कसा आधार घेताय, त्या शास्त्राबद्दल कशी माहिती घेताय आणि त्यातील नक्षत्रांचा, त्यातील ग्रहांचा, त्यातील ग्रहांचा, त्याचबरोबर त्यातील ग्रह घरांचा कसं ॲनालिसिस करताय आणि जी बनलेली आमची कुंडली आहे त्या कुंडलीचा आमच्या जीवनामध्ये कसा वापर करताय यावरतीच आमची दशा ठरलेली आहे आणि मग त्याला मिळते ती दिशा, आणि ते म्हणजे वास्तू. या तिन्ही गोष्टी आमच्या जीवनामध्ये ज्या दिवशी आम्हाला ॲनालिसिस करता आले, या तिन्ही गोष्टी ज्या दिवशी आम्हाला समजता समजण्यात आल्या, या तिन्ही गोष्टी ज्या दिवशी आम्ही आचरणात आणल्या त्या दिवशी आम्ही आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आम्ही या माध्यमातून इतरांचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याशिवाय राहणार नाही. यासाठी आम्हाला अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या तिन्हींची सांगड असणारं शास्त्र येणं आम्हाला गरजेचं आहे आणि हे तिन्ही गोष्टी समजणं गरजेचं आहे. आणि हे शास्त्र म्हणजे विज्ञान आहे, यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा नाही आहे. येणाऱ्या बेसिक कोर्सपासून ते ॲडव्हान्स कोर्सपर्यंत आपण यामध्ये डिटेलिंग संपूर्ण शिकणार आहे. व्यक्ती प्रश्न करतोय तर त्याच्या वास्तूमध्ये कोणत्या दिशेमध्ये दोष असेल, व्यक्ती प्रश्न करतोय तर त्याच्या कुंडलीमध्ये कोणते ग्रह खराब आहेत, व्यक्ती प्रश्न करतोय तर त्याला कोणता अंक फॉलो करतोय, हे समजणारं, हे सांगणारं. पत्रिका बघण्याची गरज नाही, व्यक्तीच्या वास्तू बघण्याची गरज नाही, नकाशा बघण्याची गरज नाही. व्यक्तीच्या बोलण्यावरून, व्यक्तीच्या सांगण्यावरून तुम्ही सांगू शकता की व्यक्तीच्या कोणत्या दिशेमध्ये वास्तुदोष आहे किंवा व्यक्ती कोणत्या नंबरचा मोबाईल फॉलो करत आहे किंवा व्यक्ती आपल्या मुलांक आणि भाग्यांकामुळे त्रस्त आहे. आणि हे शिकायचं असेल तर लवकरच वास्तुशास्त्राच्या कोर्समध्ये जॉईन व्हा आणि आपल्याला हे सगळं ज्ञान अवगत करून घ्या. आपणही एक वास्तुतज्ञ बना आणि समाजामध्ये मान मिळवा आणि समाजामधील लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि आपलं करिअर घडवा. धन्यवाद.